नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, सरकारी कर्मचाऱ्यांना मोठी भेट, महागाई भत्ता वाढीसह 2 महिन्यांची थकबाकी या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. तर बघा मंडळी, केंद्र सरकारने सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांसाठी एक मोठी आनंदाची बातमी जाहीर केली आहे. तर सरकारने महागाई भत्त्यात DA वाढ करण्याचा निर्णय घेतला असून येत्या काही दिवसात याची अधिकृत घोषणा होण्याची शक्यता आहे. तर सूत्रांच्या माहितीनुसार जानेवारी 2025 पासून महागाई भत्त्यात 3 टक्क्यांची वाढ होणार आहे, ज्यामुळे सुमारे 1.15 कोटी सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना लाभ होणार आहे. तर मित्रांनो, महागाई भत्ता म्हणजे सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना देण्यात येणारा एक विशेष भत्ता असून तो अखिल भारतीय ग्राहक मूल्य निर्देशांक म्हणजेच AICPIच्या आधारे निश्चित केला जातो. प्रत्येक 6 महिन्यांनी याची गणना केली जाते, ज्यामुळे सरकारला महागाई भत्त्यात किती वाढ करावी हे ठरवण्यास मदत होते. तर सध्या सरकारी कर्मचाऱ्यांना 53% महागाई भत्ता मिळत आहे. तर जानेवारी 2025 पासून हा दर 56% होण्याची शक्यता आहे. महागाई भत्त्यात ही वाढ जानेवारी 2025 पासून लागू होणार आहे, परंतु याची अधिकृत घोषणा मार्च महिन्यात होण्याची शक्यता आहे. यामुळे कर्मचाऱ्यांना जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्यांची थकबाकी एकत्रितपणे मिळणार आहे, ज्यामुळे त्यांच्या एकरकमी पगारात लक्षणीय वाढ होणार आहे. महागाई भत्त्यातील वाढीचा फायदा देशभरातील सुमारे 1.15 कोटी सरकारी कर्मचारी आणि निवृत्ती वेतनधारकांना होणार आहे. तर यामध्ये 50 लाख केंद्रीय कर्मचारी आणि 65 लाख निवृत्ती सरकारी कर्मचारी समाविष्ट आहेत. तर मित्रांनो, सरकार दरवर्षी महागाई भत्त्यात वाढ करते, जेणेकरून वाढत्या महागाईचा परिणाम कमी करता येणार आहे आणि सरकारी कर्मचाऱ्यांच्या वेतनावर जास्त प्रभाव पडणार नाही. तर मित्रांनो, पगारावर किती परिणाम होईल जाणून घ्या. तर आज आम्ही एक उदाहरण घेऊन पाहू किती प्रमाणात पगारात वाढ होणार आहे. जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार 30,000 रुपये असेल तर त्याला सध्या 53% महागाई भत्त्यानुसार 15,900 रुपये मिळत आहेत. जर महागाई भत्ता वाढून 56% झाला तर त्याला 16,800 रुपये मिळणार आहेत. म्हणजेच पगारात दरमहा 900 रुपयांची वाढ होणार आहे. आता जर ही वाढ मार्च महिन्यात जाहीर झाली तर जानेवारी आणि फेब्रुवारी या 2 महिन्यांची थकबाकी 1,800 रुपये होणार आहे.
जर सरकारने मार्च महिन्यात ही घोषणा केली आणि एप्रिल महिन्यात नवीन पगार दिला तर 3 महिन्यांची थकबाकी 2700 रुपये होणार आहे. यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना केवळ प्रत्येक महिन्याचा वाढलेला पगार मिळणार नाही, तर पहिल्या वेतनात एकरकमी चांगली रक्कम देखील मिळणार आहे. तर मित्रांनो, जर आपला मूळ पगार जास्त असेल तर महागाई भत्ता वाढीचा प्रभाव देखील अधिक असणार आहे. उदाहरणार्थ, जर एखाद्या कर्मचाऱ्याचा मूळ पगार 50,000 रुपये असेल तर 3% महागाई भत्ता वाढल्याने त्याच्या पगारात 1500 रुपयांची वाढ होणार आहे. म्हणजेच 2 महिन्याच्या थकबाकीच्या स्वरूपात 3000 रुपये आणि 3 महिन्यांसाठी 4500 रुपये मिळणार आहेत. तर एखाद्या वरिष्ठ अधिकाऱ्याचा मूळ पगार 1 लाख रुपये असेल तर 3% वाढीमुळे त्याच्या पगारात 3000 रुपयांची वाढ होणार आहे. तर याचा अर्थ 2 महिन्यांच्या थकबाकीसाठी 6000 रुपये आणि 3 महिन्यांसाठी 9000 रुपये अतिरिक्त मिळणार आहे. तर मित्रांनो, सरकारी निवृत्ती वेतनधारकांसाठी देखील ही चांगली बातमी आहे. तर त्यांना देखील वाढलेल्या दराने निवृत्ती वेतन मिळणार आहे आणि थकबाकीचा फायदा देखील मिळणार आहे. तर यामुळे त्यांच्या मासिक निवृत्ती वेतनात चांगली वाढ होणार आहे. जर एखाद्या व्यक्तीचे मासिक निवृत्ती वेतन 20,000 रुपये असेल तर 3% महागाई भत्ता वाढल्याने त्यांच्या निवृत्ती वेतनात 600 रुपयांची वाढ होणार आहे. जर निवृत्ती वेतन 40,000 रुपये असेल तर वाढ 1200 रुपये असणार आहे. तर याशिवाय निवृत्ती वेतनधारकांनाही जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यांची थकबाकी मिळणार आहे, जी त्यांच्या एकरकमी निवृत्ती वेतनात जमा होणार आहे. तर मित्रांनो, मागील काही वर्षाचा आढावा घेतला असता सरकार सामान्यतः होळीपूर्वी महागाई भत्ता वाढीची घोषणा करते. तर या वर्षीही अशी अपेक्षा आहे की मार्च महिन्याच्या सुरुवातीला याची घोषणा होणार आहे आणि नंतर एप्रिलपर्यंत वाढलेला पगार मिळू शकेल. तर हे सरकारी कर्मचाऱ्यांसाठी होळी निमित्त एक चांगला आनंदाचा क्षण असणार आहे. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.